सरकारी कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतनाबाबत आली आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. तर वित्त विभागाकडून घेण्यात आला महत्त्वपूर्ण निर्णय. दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजीची ही बातमी आहे, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतनातून इतर कपाती जसं की पतसंस्था कर्ज हप्ते, वर्गणी इत्यादी रद्द, वित्त विभागाकडून निर्णय. कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतनातून इतर प्रकारच्या कपाती रद्द करण्याचा निर्णय वित्त विभागामार्फत घेण्यात आला आहे. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे नियमित वेतन हे वित्त विभागाच्या निदर्शनानुसार दिले जाते. सदर वेतनातून कर्मचाऱ्यांचे पतसंस्थामार्फत घेण्यात आलेल्या कर्जाचे हप्ते तसेच पतसंस्थांच्या कपाती केल्या जातात. परंतु अशा प्रकारच्या कपातीला आता वित्त विभागामार्फत रोख लावण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद नाशिक येथील काही कर्मचारी संघटनांच्या अंतर्गत कलहामुळे सदर प्रकारच्या कपातीवर ग्रामसेवक संघटनामार्फत आक्षेप घेण्यात आलेला होता. यामुळे आता वित्त विभागाकडून अशा प्रकारच्या कपात आता कर्मचाऱ्यांच्या थेट वेतनातून न करता आता सदर पतसंस्थांच्या कपाती ह्या कर्मचाऱ्यांच्या बँकेतून केली जाणार आहे. कर्मचाऱ्यांचे सर्व वेतन हे प्रथमतः कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल. त्यानंतर कर्मचाऱ्यांच्या विविध पतसंस्थांमधील कर्जांचे हप्ते तसेच पतसंस्थांच्या वर्गणी कपात केल्या जातील.